नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की देशभरातील आठ हजार शाळा रिकाम्या, दहा हजार शिक्षक घेत आहेत फुकटचा पगार. मित्रांनो बघा, एका ठिकाणी अयोग्यताधारकांना नोकरीसाठी वाट बघावी लागत आहे आणि दुसरीकडे ही विसंगत परिस्थिती आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी काय न्यूज आहे ही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मित्रांनो. परंतु तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट्स मिळत जातील. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर अपडेट्स याविषयी. बघा, या ठिकाणी शिक्षण मंत्रालयाचा खुलासा, यंदा शून्य प्रवेश शाळात घट. नवी दिल्ली येथून न्यूज आहे मित्रांनो. देशभरातील जवळपास आठ हजार शाळा आहेत ज्या दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्षात एकही विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेला नाही आहे, असे शिक्षण मंत्रालयाच्या ता-, ताज्या आकडेवारीनुसार स्पष्ट झाले आहे. मित्रांनो, या शून्य प्रवेश असलेल्या शाळांमध्ये तब्बल वीस हजार आठशे सतरा शिक्षक कार्यरत आहेत आणि याचा अर्थ काय की एवढे शिक्षक फुकटचा पगार घेत आहेत. तरी यंदा शून्य प्रवेश शाळांमध्ये पाच हजार एवढ्या संख्येने घट झालेली दिसून येत आहे. मित्रांनो बघा, या न्यूजमध्ये काय सांगितलेलं आहे की आता आपल्या देशामध्ये जवळजवळ किती या एवढी हजार आठशे सतरा शिक्षक कार्यरत असलेल्या ज्या काही शाळा आहेत त्याच्यामध्ये एकही विद्यार्थी नाहीये. धक्कादायक आकडेवारी आपल्यासमोर येत आहे. आणि जर आपण का-, आकडे बघितले तर सर्वात जास्त शून्य प्रवेश असलेल्या शाळा ह्या पश्चिम बंगालमध्ये आणि मध्य प्रदेश या दोन राज्यामध्ये असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. होय मित्रांनो, आता बघा, या राज्यात नाहीत शून्य प्रवेश शाळा, म्हणजे कोणत्या राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांची संख्या शून्य आहे अशामध्ये शिक्षकही नाही आणि शाळाही नाही आहे. तर शून्य प्रवेश शाळा नसलेली राज्य या ठिकाणी आपण बघू शकता, ज्यामध्ये हरियाणा, महाराष्ट्र, गोवा, आसाम, हिमाचल प्रदेश, छत्तीसगड, नागालँड, सिक्कीम, त्रिपुरा या राज्यामध्ये शून्य प्रवेश एकही शाळा नाही आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघूया, केंद्रशासित प्रदेशांचा जर विचार केला तर प्रामुख्याने यामध्ये आपल्याला असं दिसून येते की पुदुचेरी, लक्षद्वीप, दादरा नगर हवेली, त्याच्यानंतर अंदमान निकोबार बेटे, दमन आणि दीव, चंदीगड येथे एकही शून्य प्रवेश असलेली शाळा नाही आहे. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर सर्वात जास्त शून्य प्रवेश असलेल्या शाळा ह्या प्रामुख्याने आपल्याला पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेश या राज्यात दिसून येतात. आता एक शिक्षक शाळामध्ये कोणतं राज्य आघाडीवर आहे? मध्य प्रदेश. बघा, विद्यार्थ्यांच्या संख्येच्या दृष्टीने एक शिक्षक शाळामध्ये उत्तर प्रदेश राज्य आघाडीवर असून त्या पाठोपाठ झारखंड, पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेश ही राज्य आघाडीवर आहेत. अशा शाळांची एकूण संख्या दोन हजार बावीस तेवीस मध्ये एक लाख अठरा हजार एकशे नव्वद वरून दोन हजार तेवीस चोवीस मध्ये घटून एक लाख दहा हजार एक नऊशे एकाहत्तर एवढी झाली. म्हणजे ही घट किती झाली तर सहा टक्के, जवळजवळ सहा टक्क्यांची ही घट झाल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे मित्रांनो. मग आता या शाळांमध्ये जर काय आहे, एकच शिक्षक असलेल्या शाळा किती आहेत? तर बघा, एकच शिक्षक असलेल्या एक लाख शाळा आहेत. होय मित्रांनो, बघा धक्कादायक अशी आकडेवारी आहे. उत्तर प्रदेशाचा जर विचार केला आपण या ठिकाणी तर शून्य प्रवेश शाळा एक्क्याऐंशी आहेत आणि राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाने सलग तीन वर्ष विद्यार्थ्यांचा प्रवेश सुरू न झालेल्या शाळांची मान्यता रद्द करण्याची तयारी सुरू केलेली आहे. आणि देशभरात एकूण एक लाखाहून अधिक शिक्षक असलेल्या म्हणजे एक शिक्षक असलेल्या शाळा कार्यरत आहेत. बघा मित्रांनो, संपूर्ण देशामध्ये एक लाखाहून अधिक एक शिक्षक असलेल्या शाळा अजून कार्यरत आहेत, ज्यामध्ये आंध्र प्रदेशात अशा शाळांची संख्या सर्वात जास्त आहे. त्यापाठोपाठ उत्तर प्रदेश, झारखंड आणि महाराष्ट्र तसेच कर्नाटक व लक्षद्वीप या राज्यांचा नंबर लागतो. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारची परिस्थिती आहे. अतिशय विसंगत आणि धक्कादायक अशी परिस्थिती आहे की देशभरात या ज्या शाळा आहेत आठ हजार शाळा रिकाम्या आहेत. वीस हजार शिक्षक फुकटचा पगार घेत असताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि एकीकडे विद्यार्थ्यांच्यासाठी शिक्षक नाही आहेत, कुठे शिक्षकांसाठी शाळा नाही आहेत, मराठी शाळा बंद पडत आहेत किंवा अशा अनेक अडचणीचा आपल्याला या ठिकाणी विसंगतपणा दिसून येत आहे. तर मित्रांनो बघा, ही अतिशय अशी विसंगत अशी परिस्थिती आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. बघा, ही अपडेट तुम्हाला कशी वाटली व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्की नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तोपर्यंत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.